नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचं वय दोन वर्षांनी कमी झाले. राज्य शासकीय सेवेत कार्यरत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यातील काही कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय दोन वर्षांनी कमी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. खरं तर राज्य कर्मचारी गेल्या अनेक वर्षापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे त्यांचे वय साठ वर्ष करावे अशी मागणी उपस्थित करत आहेत. कारण राज्यातील अ, ब आणि क स वर्गातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष एवढं आहे. त्याचवेळी राज्यातील ड स वर्गातील राज्य कर्मचाऱ्यांचे वय साठ वर्ष इतकं आहे. याशिवाय इतरही अनेक विभागांमध्ये राज्य कर्मचाऱ्यांचे वय साठ वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर राज्य कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष पाहिजे अशी मागणी उपस्थित होते. महत्त्वाची बाब म्हणजे सरकार याबाबत सकारात्मक सुद्धा आहे. राज्याचे भूतपूर्व मुख्यमंत्री श्रीमान एकनाथरावजी शिंदे यांनी या संदर्भात येत्या काळात सकारात्मक निर्णय घेऊ अशी ग्वाही दिली होती, पण अजूनही याबाबत कोणताच निर्णय झालेला नाही. अशातच आता एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे, ती म्हणजे राज्यातील काही कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय कमी करण्यात आलं आहे. राज्यातील कृषी विद्यापीठ अंतर्गत शिक्षक वर्गीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय दोन वर्षांनी कमी करण्यात आले. या कर्मचाऱ्यांचे रिटायरमेंटचे वय आधी बासष्ट वर्ष एवढं होतं, मात्र आता त्यामध्ये दोन वर्षाची कपात करण्यात आली आहे. अर्थात या कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान राज्य शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाच्या माध्यमातून या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयात असे नमूद करण्यात आलं आहे की कृषी व पदुम विभागाच्या फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाने राज्यातील कृषी विद्यापीठमधील आणि संलग्नित व अनुदानित महाविद्यालयांमधील सहाय्यक प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक, प्राध्यापक विभाग प्रमुख, सहयोगी अधिष्ठाता, शारीरिक शिक्षण निदेशक, क्रीडा अधिकारी, ग्रंथपाल, अधिष्ठाता आणि संचालक दर्जातील अध्यापक यांच्या सेवानिवृत्तीची वयोमर्यादा साठ वर्ष करण्यात आली आहे. या संबंधित नोकरदार मंडळींचे रिटायरमेंटचे वय बासष्ट वर्षावरून साठ वर्ष करण्यात आलंय. दरम्यान सदर निर्णयाविरुद्ध माननीय उच्च न्यायालयात विविध रीट याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. मुंबई उच्च न्यायालयाने विविध रीट याचिकांच्या अनुषंगाने नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये आदेश पारित केले. सदरील अंतरिम आदेशान्वये अध्यापकांचे सेवानिवृत्तीचे वय बासष्ट वरून पासष्ट वर्ष करण्याचा प्रस्ताव माननीय मंत्रिमंडळापुढे विचारार्थ प्रस्ताव ठेवला.
तसेच ज्या याचिकाकर्त्या शिक्षकांनी वयाची साठ वर्ष पूर्ण केल्यानंतरही माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार प्रत्यक्ष कर्तव्य बजावलं आहे, अशा याचिकाकर्त्यांना त्यांनी प्रत्यक्ष काम केलेल्या कालावधीचे वेतन संबंधित विद्यापीठांनी अदा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या पार्श्वभूमीवर माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी दिलेले निर्देश राज्य मंत्रिमंडळाच्या जानेवारी दोन हजार सव्वीसच्या बैठकीत विचारार्थ ठेवण्यात आले. सदर बैठकीतील चर्चेच्या अनुषंगाने निर्णय घेण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. कृषी व पदुम विभागाच्या फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मधील शासन निर्णयानुसार राज्यातील कृषी विद्यापीठामधील अध्यापकीय संवर्गातील विहित करण्यात आलेली सेवानिवृत्तीचे साठ वर्ष हे वय यापुढे कायम ठेवण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. राज्यातील राहुरी, अकोला, मराठवाडा कृषी विद्यापीठ, परभणी येथील काही शिक्षकवर्गीय कर्मचाऱ्यांनी वयाची साठ वर्ष पूर्ण केल्यानंतरही माननीय उच्च न्यायालयाच्या अंतरिम आदेशानुसार आपली कर्तव्ये बजावली आहेत. आता अशा याचिकाकर्त्यांना त्यांनी प्रत्यक्ष काम केलेल्या कालावधीचे वेतन संबंधित विद्यापीठांनी अदा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. संबंधित विद्यापीठाने याचिकाकर्त्यांना त्यांनी प्रत्यक्ष कामकाज केलेल्या कालावधीच्या देय वेतनातून सेवानिवृत्तीचे वेतन दिले असल्यास ते वजा करून देय रक्कम अदा करण्यात यावी. सदर कर्मचारी त्यांच्या साठ वर्ष नियमित वयोमानानुसार निवृत्त झाले आहेत असे समजून त्यांना वाढीव कालावधीत काम केल्याचे वेतन देय असेल. तसेच सदर कर्मचाऱ्याच्या खाती अनुज्ञेय रजा शिल्लक असल्यास त्या कर्मचाऱ्यास अनुज्ञेय रजेचे लाभ देण्यात यावेत. सदर कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतनवाढ अनुज्ञेय नसल्याने त्यांना वित्त विभागाच्या महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे एकाहत्तर मधील तरतुदी लागू राहतील. माननीय उच्च न्यायालयाने या प्रकरणी अद्याप अंतिम न्यायनिर्णय पारित केला नसल्याने माननीय उच्च न्यायालयाने अंतिम निर्णय दिल्यानंतर त्या संदर्भात सारासार विचार करून योग्य तो निर्णय घेण्यात येईल. कृषी विद्यापीठाअंतर्गत अध्यापकीय कर्मचाऱ्यांच्या नियत वयोमानानुसार सेवानिवृत्तीच्या वयात वाढ करण्याबाबतच्या शासनाकडे मुदतीवाढीसाठी प्राप्त झालेल्या व प्राप्त होणाऱ्या किंवा प्रलंबित असलेल्या कोणत्याही प्रकरणात यापुढे मुदतवाढ देण्यात येणार नाही. सदर शासन निर्णय वित्त विभाग व विधी व न्याय विभागाच्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.